अमोल मिटकरींच्या गाडीवर हल्ला झाल्याचं प्रकरण आता वेगळ्याच दिशेनं जाताना दिसतंय. सत्ताधारी पक्षाचे आमदार असणारे mitkari मनसे नेते दुनबळेंच्या अटकेसाठी आंदोलन करतायत, तर स्वतः दुनबळे मात्र मुंबईमध्ये खुलेआम फिरत असल्याचं चित्र आहे. मनसे आणि राष्ट्रवादीतली ही नुरा कुस्ती तर नाही ना, अशीही चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. पाहूया याविषयीचा एक रिपोर्ट.
अकोल्यात मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये लुटूपुटूची लढाई सुरू आहे का, असा प्रश्न अमोल mitkari गाडी तोडफोड प्रकरणानंतर उपस्थित होतोय. कारण आमदार अमोल मिटकरींवर हल्ला करण्यासाठी चिथावणी देणारे मनसे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळे उथळ माथ्यानं मुंबईत फिरतायत. मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या भेटीसाठी शिवतीर्थ निवासस्थानी जातायत, तर दुसरीकडे कर्णबाळा दुनबळेंच्या अटकेसाठी सत्ताधारी पक्षाच्या आमदारावरच ठिय्या मारण्याची वेळ आली आहे. अमोल मिटकरींना सहकुटुंब पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या पायरीवर आंदोलन करावं लागलं.
त्या फालतू माणसाबद्दल बोलणे आणि चर्चा करणे एवढा वेळ नाही आहे. त्याला काय बरळायचं ते बोलवून दे. ज्याच्या तोंडालाच मूळव्याध झालंय, आम्ही हे कालपासून बोलतोय, त्याच्याबद्दल काय चर्चा करायची? तो फालतू माणूस आहे. ही फक्त क्रियेला प्रतिक्रिया होती, तो एक उद्रेक होता. मी प्रेस घेतो काय, त्याच्यामध्ये त्या बाबाची बॅड लक, तो येतो काय तिथे, ती क्रियेला प्रतिक्रिया होती. असं काय ठरवून नव्हतं.
महाराष्ट्रात कुठे फिरू देणार नाही असा इशारा कर्णबाळांनी दिला.
त्याच्या बापाचा आहे का हरामखोराच्या महाराष्ट्र, तेच तर म्हणतोय. त्या म्हणा, तू एका बापाची अवलाद असशील तर मला तू अडवूनच दाखव. मी आहे अकोल्यात, तो खरंच एका बापाचा असेल ना तर त्याने येऊन महाराष्ट्रात फिरू देणार नाही. त्याच्या बापाचा महाराष्ट्र आहे का हरामखोरांच्या? अमोल mitkari काय आहे हे त्याला दाखवून देईल त्या कर्णबाळाला.
आमदार अमोल मिटकरींनी राज ठाकरेंना सुपारीबाज म्हणत जहाल टीका केली होती. त्यानंतर अकोल्यातील मनसैनिक अमोल मिटकरींवर हल्ला करण्यासाठी चाल करून जातात. मनसे स्टाईलनं मिटकरींच्या गाडीवर हल्ला चढवतात, गाडीची तोडफोड करतात. या प्रकरणात 13 जणांवर गुन्हा दाखल होऊन 3 आरोपींना अटक होते. मात्र या आरोपींना अवघ्या 24 तासाच्या आत जामीन मिळाला. त्यामुळे एवढे गंभीर आरोप असताना पोलीस एवढे नरमाईने का वागले, मुख्य आरोपी कर्णबाळा दुनबळेंना अटक का होत नाही, असे प्रश्न उपस्थित केले जात आहेत.
अमोल मिटकरीची लायकी काय आहे? मुळात तो घासलेट चोर आहे. आता तर फक्त गाडी तोड पडली आहे. त्या दिवशी तो लपला नसता दरवाजा बंद करून तर त्याला तोडलं असतं आमच्या लोकांनी. पण एक सांगतो, फक्त अमोल mitkari नाही, याच्या पुढे कुठल्याही पक्षाच्या नेतृत्व सोडून जर का कोणी खालच्या पक्षाच्या राजसाहेबांवर टीका केली, कपडे काढून मारू.
तेवढे आमचे महाराष्ट्र सैनिक समर्थ आहेत. काय करायचं ते केसेस घ्या. राजसाहेबांवर खालच्या पातळीवर टीका नाही करायची. हा त्याला दम नाही, याला धमकी समजा तुम्ही.
मनसेनं जे काही केलं असेल त्याच्यात पाहिलं फार काही नाही, दोन कुंडे गाडीवर टाकले फार मोठं केलं असं दाखवतात. काही फार मोठ्या घटना मला असं वाटत नाही. मला SPला फोन केला होता. यामध्ये कायदेशीर कारवाई माझी कोणाची बाजू किंवा कोणाला विरोध करण्याचं काही कारण नाही, परंतु मी सगळी माहिती घेतलेली आहे. परंतु मला असं वाटतं दोन्ही एकच आहे बाजू, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अजितदादाचा पक्ष असेल नाही तर मनसे असेल, हे भाजपची तळवे चाटणारे लोक आहेत. त्यामुळे मला असं वाटतं नाही यांच्याविषयी काही फार बोलावं.
मनसैनिकांनी अमोल मिटकरींच्या गाडीची तोडफोड केली त्यावेळी मनसैनिक जय मालोकर हा देखील उपस्थित होता. मात्र यानंतर जय मालोकरचं हृदयविकाराच्या धक्क्यानं निधन झालं. त्या पार्श्वभूमीवर मनसे नेते अमित ठाकरेंनी जय मालोकरच्या कुटुंबियांची त्यांच्या मूळ गावी सांत्वनपर भेट घेतली. तसेच मालोकर कुटुंबियांना आर्थिक मदतही केली. दरम्यान अमित ठाकरेंनी अमोल mitkari गाडीवरील हल्ल्याप्रकरणी भाष्य करणं यावेळी टाळलं.
त्याचं राजकारण करायला आलेलो नाही. मी आपल्या पक्षाच्या पाठीशी आहे फक्त सांगायला आलेलो. त्यामुळे पुढच्या वेळेला.
जी अमोल मिटकरींवरच्या गाडीवर जो हल्ला झाला अतिशय चुकीचा झाला आणि अमोल मिटकरींच्यावर जरी आता आमचे कितीही मतभेद असतील राजकीय, पण अमोल मिटकरींवर जो हल्ला झाला तो चुकीचाच होता, त्याचा मी जाहीर निषेध करते.
अकोल्यात राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध मनसे असा संघर्ष पाहायला मिळतोय. अमोल मिटकरींच्या गाडीवरील हल्ल्याप्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसनं अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला, तर मुख्य आरोपीच्या अटकेसाठी अमोल mitkari पोलीस स्टेशनच्या पायऱ्या झिजवतायत. त्यामुळे आता तरी मनसे सरचिटणीस कर्णबाळा दुनबळेंना अटक होणार का, की राष्ट्रवादी काँग्रेस मनसेमधील लढाई सुरूच राहणार, हा मुद्दा चर्चेला जातोय. जयेश गवांडे, pudhari news, Akola.